रेणापूर तालुक्याच्या विकासाची दोरी महिलांच्या हाती. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीचे आरक्षण नुकतेच जाहीर झाले असून पुढील काळात रेणापूरच्या विकासाची दोरी महिलांच्या हाती येणार असल्याचे सिद्ध झाले आहे. रेणापूर तालुक्यात महिला राजची सुरुवात झाली आहे. रेणापूर तालुक्यातील 4 जिल्हा परिषद मतदारसंघापैकी 3 मतदारसंघ महिलांसाठी राखीव तर 8 पंचायत समिती मतदारसंघापैकी 4 मतदारसंघ महिलांसाठी राखीव झाले आहेत. याचबरोबर रेणापूर तालुक्याचे सभापतीपदी महिलांसाठी राखीव जागा झाली आहे. मागील काही दिवसात ग्रामपंचायतीच्या आरक्षणामध्ये पानगाव ग्रामपंचायत सरपंचपदीही महिलांसाठी राखीव झाली आहे. त्यामुळे भविष्यकाळात रेणापूरच्या विकासाची दोरी महिलांच्या हाती येणार असल्याचे बोलले जात आहे. रेणापूर तालुक्यातील 4 जिल्हा परिषद गट व 8 पंचायत समितीचे गटाचे आरक्षण जाहीर झाले. यात पानगाव जिल्हा परिषद ओबीसी प्रवर्गासाठी तर कामखेडा, खरोळा, पोरेगाव जिल्हा परिषद सर्वसाधारण महिलेसाठी राखीव झाले आहेत. तर पानगाव पंचायत समिती गट अनुसूचित जाती महिलेसाठी तर खरोळा सर्वसाधारण महिला, पोरेगाव अनुसूचित जाती, निवाडा नागरिकांचा मागास प्रवर्ग, कारेपूर नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, कोष्टगाव सर्वसाधारण महिला, कामखेडा सर्वसाधारण महिला, मोटेगाव सर्वसाधारण आरक्षित झाले. रेणापूर पंचायत समिती आगामी सार्वत्रिक निवडणुकीसाठी राज्य निवडणूक आयोगाच्या 2025च्या निर्देशानुसार प्राधिकृत अधिकारी तथा उपजिल्हाधिकारी संदीप कुलकर्णी यांच्या अध्यक्षतेखाली बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी रेणापूरचे तहसीलदार प्रशांत थोरात, नायब तहसीलदार रामेश्वर स्वामी यांची प्रमुख उपस्थिती होती. सभेच्या सुरुवातीला उपस्थितांना सदस्यपदांचा आरक्षण सोडत संबंधितांचे राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशाचे वाचन करून माहिती देण्यात आली. रेणापूर पंचायत समितीच्या 8 सदस्यांचे आरक्षण सुमित चव्हाण या विद्यार्थ्याच्या हस्ते चिठ्ठीद्वारे काढण्यात आले. यावेळी महसूल सहाय्यक बालाजी अतकरे, ज्ञानोबा बांडे, संदीप कापडे यांनी सहाय्य केले. Rajmantra Newsसाठी सुधाकर फुले, लातूर.